नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, राज्यामध्ये रोज जमिनीची खरेदी विक्री ही मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच वारसा हक्काने जमिनीचे हस्तांतरण, हक्कसोड या गोष्टीमुळे सुद्धा जमीन हस्तांतरण होत राहते. अशा वेळी महसूल विभागाच्या तलाठी सज्जा कार्यालयावरती संबंधित हस्तांतरणाचे फेरफार घेण्याकरिता म्हणजेच सातबारा उतार्यावरती मालकी हक्क बदलल्याची नोंद घेण्याकरिता खूप सारे अर्ज प्राप्त होत असतात. मित्रांनो, अशा वेळी संबंधित तलाठ्यांना महसूल नियमानुसार फेरफारकरिता आलेल्या अर्जाच्या संबंधित जमिनीच्या आजूबाजूच्या जमीन मालकांना तसेच ती जमीन खरेदी विक्री केलेल्या खरेदीदार आणि विक्रेत्याला नोटीस देऊन फेरफारकरिता अर्ज आलेला आहे त्या अर्जाची माहिती द्यावी लागते. मित्रांनो, सातबारावरील नोंदी बदलताना त्या जमिनीलगतच्या नागरिकांना नोटिसा देऊन फेरफारवरती काही हरकती आहेत का हे तपासल्या जाते. मित्रांनो, कामाच्या व्यापामुळे तलाठ्यांकडून नोटिसा वेळेत न देणे तसेच संबंधिताला उशिरा मिळणे अशा विविध समस्या या निर्माण होत होत्या. मित्रांनो, यावरती उपाय म्हणून आता अशा नोटिसा पोस्टाद्वारे पाठविण्यात येणार आहे. मित्रांनो, आता फेरफारबाबत अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या फेरफारबाबत सॉफ्टवेअरमध्ये नोटीस तयार होईल आणि ती नोटीस थेट पोस्ट ऑफिसच्या सॉफ्टवेअरमध्ये ऑनलाईन पोहोचेल. त्यानंतर संबंधित पोस्ट ऑफिसचे कर्मचारी त्या नोटीसची प्रिंट काढून त्या व्यक्तीकरिता नोटीस पाठविलेली आहे त्या व्यक्तीचे नाव तसेच पत्ता टाकून ती नोटीस पोस्टमनच्या मार्फत संबंधिताच्या घरी पाठवतील. तसेच संबंधिताला ती नोटीस प्राप्त झाली किंवा संबंधित नोटीसमधला व्यक्ती त्या पत्त्यावरती राहत नाही किंवा त्याने ती नोटीस स्वीकारली नाही याची माहिती सुद्धा पोस्ट ऑफिसच्या मार्फत सॉफ्टवेअरद्वारे अपडेट केल्या जाईल. यामुळे मित्रांनो, आता तलाठी कार्यालयावरील फेरफारच्या नोटिसीबाबतचा ताण हा कमी होणार आहे. मित्रांनो, हा प्रयोग प्रायोगिक तत्वावर सध्या पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यामध्ये राबविण्यात येत आहे. पुढे हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राबविला जाणार आहे. तर मित्रांनो, हा माहिती आधारित व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर चला लवकरच भेटूया अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.